अशा आमच्या सेवेकऱ्याचं हार्दिक असं स्वागत. या महाप्रसादासाठी जे छोटे मोठे अन्नदाते आहेत, अशा आमच्या अन्नदात्यांचं हार्दिक असं स्वागत. आमचे लखन शेठ सातपुते असतील, साहेबांनी आम्हाला वायफळ आरोग्य भूमिकेसाठी लागणारं साहित्य आणि वेळोवेळी स्वतः सेवा अशा काही दानशूर व्यक्तींचं आमच्याकडं जे योगदान असतं, त्यासाठी आमच्याकडून नम्र असं सर्वांचं हार्दिक स्वागत.
हे सान थोराया बाया ग बाया, लाग देवाचं गुण गाया ग गाया. हे सदानंदाला आळवू सदानंदाला, सदानंदाला आळवू सदानंदाला.
आमचे काळगे साहेबांचं हार्दिक असं स्वागत. सर्व अन्नदात्यांचं.
माझ्या लागलं वाघ्याला.
हे पहा, सर्व सेवेकऱ्यांनी
जेजुरीचा छान भै छान, तिथं मल्हारी
आमचे अन्नदाते काळूराम ज्ञानोबा लोखंडे आणि आमच्या सर्व सहकारी काळूराम ज्ञानोबा लोखंडे, गणेश साबळे असतील, सुनील गडवे, सर्वांचं हार्दिक असं स्वागत. आजचे अन्नदाते, आमचे आजचे अन्नदाते काळूराम लोखंडे यांचे हार्दिक स्वागत.
गर्दी जत्रेला, ती गर्दी यात्रेला, हे खंडोबा रायाचं येडं बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला,
आमचे आजचे अन्नदाते आमचे काळूराम ज्ञानोबा लोखंडे, तसेच आमचे बिरू काळे, आमचे मंदिराचे पुजारी बिरू काळे त्यांचे बंधू विनायक काळे यांच्याकडून 101 डबा, लखन सातपुते यांच्याकडून 1000 रुपये, सुनील गळबे यांच्याकडून 500, आमचे शालिनीताई फुगे एक तांदूळ कट्टा आणि आमचे आयरे प्रवीण आयरे यांच्याकडून एक तांदूळ कट्टा. अशा सर्व अन्नदात्यांच्या, छोट्या मोठ्या अन्नदात्यांचं हार्दिक असं स्वागत.
संकेत घागरे साहेबांकडून 101 रुपये. संकेत घागरे. आमच्या अशा सर्व छोट्या मोठ्या अन्नदात्यांचं हार्दिक असं स्वागत.
लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
संकेत शेठ घागरे. नाव? हे पहा, आमचे सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र शेठ काळजे यांचे सुपुत्र प्रणव मच्छिंद्र कांबळे यांच्याकडून काळजे, प्रणव मच्छिंद्र काळजे पाटील यांच्याकडून 100 रुपये महाप्रसादासाठी दिले, त्यांचे हार्दिक असं स्वागत. त्यांना 100 मागा. प्रणव मच्छिंद्र काळजे पाटील यांचे हार्दिक असं स्वागत. सर्व आमचे बिरू काळजे, बिरू काळे, आमचे विनय.
अनुभव आला तिथं अनुभव आला, अनुभव आला तिथं अनुभव आला. हे खंडोबा लागलं मुरळीला.
आमच्या मंदिराचे सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांचं हार्दिक असं स्वागत. आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद शेठ, कॉन्ट्रॅक्टर, RC डेव्हलपरचे मालक, आमचे
त्या माझ्या लागलं वाघ्याला.
RC developer contractor आणि हे प्रल्हाद शेठ चव्हाण यांचे हार्दिक असं स्वागत.